काय झालं आज तुमच्यासमोर अपघात झाल्याची माहिती मिळेल काय आज सकाळी मुंबईहून अमरावती एक्सप्रेस देत असताना तिथं दोन म्हणजे एक सरकारी बस लक्झरी आणि नंतर पाच मिनिटांनी माहीत पडलं की बाजूला एक बोलेरो गाडी पण आहे तिथं आपले करुपली मेजर उभे होते आणि त्यांनी सांगितल्यानं आम्ही तिथं थांबलो नंतर ताबडतोब फोन केला आपले पवार साहेब ॲडिशनल एस पी साहेब व ताबडतोब तिथं बंदोबस्त पोचला रमेश अवचार ॲम्बुलन्स पोचली आमचे तिथं आमच्यासारखेच कार्यकर्ता म्हणून शहा नंतर तुमचे धम्मा नित वगैरे असे पंचवीस तीस सामाजिक कार्यकर्ते पोचले लवकर रुग्णांना तिथून हलवलं आणि इथं ता लवकर ट्रीटमेंट मिळायला मला वाटतं की रुग्णांवर ताबडतोब उपचारही झाला खांबवातील सर्व डॉक्टर लोकंसुद्धा लवकर इथं पोचल्यामुळं भरपूरच्या रुग्णांवर ताबडतोब उपचार झाल्यामुळं त्यांची प्रकृती स्थिर आहे अपघात कशा कशा झाला अपघात येणारी शेगावकून येणारी जी जे कांदा त्याला बोलेरो त्या बोलेरोनी बोले समोरच्या त्या सरकारी बसला धडक दिल्यामुळं तो अपघात झाला आणि पाठीमागून येणारा जो लक्झरी होती त्याला वेगावर नियंत्रण न ठेवल्यामुळं तिने जाऊन त्या लक्झरीला ठोकून दिलं पुन्हा त्यामुळं अशा प्रकारे अपघात झाल्यामुळं तो मोठा अपघात होता पण त्यामुळं फक्त मला वाटतं की बोलेरोमधले चार लोकं त्यात मृत्यू पावलेले आणि एक लक्झरीमधली एक महिला मृत्यू पावलेली आपण घटनास्थळी पोहोचले त्यावेळेस काय दृश्य दृश्य काय होतं दृश्य म्हणजे लोकांचा सकाळी सकाळी अंधार होता की त्यावेळी उजाडीची व्यवस्था नव्हती पण लोक आपापल्या ज्याच्यामध्ये ओरडत होते काही लोक फसलेले होते काही अँब्युलन्सच्या आतमध्ये होते काही बसमध्ये होते काही लोक एक ड्रायव्हर आपल्या याच्यामध्ये स्टेजमध्ये फसलेला होता त्या सर्वांना लोकांच्या मदतीने काढण्याचा प्रयत्न सुरू होता परंतु सकाळी अगोदर लोक कमी होते पण नंतर वाढल्यामुळे ते लवकर उपचार मिळाला